भाजपचं उद्या तीस मे रोजी राज्यभर आंदोलन होणार असल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. भाजप आव्हाडांना धडा शिकवणार आहेत. आव्हाड यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केलाय. महाड इथल्या चवदार तळ्याजवळ आव्हाडांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं छायाचित्र फाडलं असल्याचा आरोप भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे.
सर, जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात उद्या संपूर्ण राज्यभर भाजपा आंदोलन करणार आहे, काय सांगाल?
जितेंद्र आव्हाडांनी बाबासाहेबांचे फोटो असलेले पोस्टर आधी छापले आणि मग ते फाडले. जितेंद्र आव्हाडाच्या विकृत मानसिकतेचं प्रदर्शन त्यांनी केलं. महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी उद्या राज्यभर आंदोलन करणार आहे आणि जितेंद्र आव्हाडांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, आम्ही त्यांना धडा शिकवणार आहोत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.